जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे मारुती सुझुकीची सर्वात जास्त विकली जाणारी गाडी म्हणजे स्विफ्ट. या गाडीचं आपण झेड एक्स आय मॉडेलविषयी माहिती पाहणार आहे. ही गाडी तुम्हाला बाहेरच्या साईडने व आतमधून खूप प्रीमियम पाहायला मिळते. मारुती Swift झेड एक्स आय म्हणजे टॉप मॉडेल. एप्रिल महिन्यात एक गाडीची एक्स शोरूम किंमत व ऑन रोड किंमत काय आहे, त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती ई एम आय येईल, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, मारुतीची स्विफ्ट भारतातील सर्वात जास्त विकली जाणारी गाडी म्हणून ओळखली जाते. फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घेण्याचा विचार करत असाल आणि तुमची फॅमिली चार लोकांची असेल, तर तुमच्यासाठी हा सर्वात चांगला ऑप्शन आहे. या गाडीमध्ये तुम्हाला वीस ते बावीसचा पेट्रोलमध्ये मायलेज मिळते असे कंपनी सांगते. चला तर मग आता आपण गाडीवरती G S T, FASTag, insurance, R T O हे सर्व चार्जेस ॲड करून गाडीची ऑन रोड किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. लोकेशन पुणे, महाराष्ट्र. एक्स शोरूम किंमत आठ लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपये. यावर तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतो चौऱ्याहत्तर हजार एकशे साठ रुपये एवढा व इन्शुरन्स चार्जेस लागतात तेहतीस हजार एकशे सात रुपये एवढे. अदर चार्जेस लागतात तेहतीसशे रुपये इतके. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते दहा लाख नऊ हजार सदुसष्ट रुपये एवढी. तर मित्रांनो, खूप लोकांचं म्हणणं होतं, कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण गाडी घेऊ शकतो का? तर मित्रांनो, तुमचं सिबिल स्कोअर सातशे वीस प्लस असेल आणि तुमची पेमेंट स्लिप तीस तीस हजाराच्या पुढे असेल, तर तुम्ही एक लाख वीस हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी घेऊ शकता. जर तुम्ही एक लाख वीस हजार इतके डाऊन पेमेंट केले, तर तुमची लोन अमाऊंट येते आठ लाख एकोणनव्वद हजार सदुसष्ट रुपये इतकी. त्यावरती तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट दहा पर्सेंटेज. आपण ह्यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी, सहा वर्षासाठी, सात वर्षासाठी. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेत असाल, तर तुमचा प्रति महिना ई एम आय येतो अठरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका. जर तुम्ही सहा वर्षासाठी ई एम आय घेत असाल, तर तुमचा ई एम आय येतो सोळा हजार सत्तर रुपये इतका. जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम आय घेत असाल, तर तुमचा ई एम आय येतो चौदा हजार तीनशे एकोणपन्नास रुपये इतका. तर ही होती मारुती Swift झेड एक्स आय मॉडेलविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला.